लहान मुलं व स्त्रियांमध्ये खास लोकप्रिय असलेली चिंच जिभेवर ठेवताच एक वेगळाच फील येतो. अशाच पद्धतीत उन्हाळ्यातही घरगुती पद्धतीने चिंचेचे पन्हे झटपट कसे तयार केले जातात हे पाहूया स्मिता कापडणे यांच्याकडून.
नमस्कार सखीनो, माझं नाव स्मिता सुनील कापडणे, मी कळ्याहून आहे. आज तुम्हाला मी चिंचेचे पन्हे बनवायला शिकवत आहे. चला तर मग आपण साहित्याकडे वळूया. प्रथम आपण ही चिंच घेतलेली आहे, गूळ घेतला आहे, जलजिरा पावडर घेतली आहे, धने पावडर घेतलं आहे, मीठ घेतलं आहे आणि त्याकरता लागणारं पाणी. चला तर मग आपण कृतीकडे वळूया. आपण घेतलेल्या साहित्यांचं आज मिश्रण तयार करून घेतलेलं आहे, ते चाळणीच्या साहाय्याने आपण गाळून घेऊया. हे आपण गाळून घेतलेलं पाणी तयार झालेलं आहे कोळाचं. त्याच्यामध्ये आपण थोडं मीठ घालूया. मीठ घालून घेतल्यानंतर जलजिरा पावडर टाकूया, धनेजिरे पावडर टाकूया. ते सर्व आपण मिश्रण एकत्र हलवून घेऊया. तर अशा प्रकारे आपलं हे चिंचेचं पन्हे तयार झालेलं आहे. हे आता मस्त छान ग्लासामध्ये घेऊन त्यामध्ये थोडा बर्फ घालावा.
अशा सर्व साहित्यानुसार चिंच ही पाण्यात मिक्स करून या मिश्रणाच्या साहित्याने झटपट चिंचेचे पन्हे तयार केले जातात. News18 local, Priyanka Jagtap, Mumbai.